इकडे कोकणात महायुतीतल्या नेत्यांमध्ये वाद सुरू असताना दुसरीकडे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत देखील धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातले भाजपचे जगदीश मुळीक यांनी अमोल मिटकरींच्या विधानाचा समाचार घेतलाय. ए मिटकरी, देवेंद्र फडणवीसांकडे खुलासा मागण्याची तुझी पात्रता आहे का, अशा शेलक्या शब्दामध्ये माजी आमदार मुळीकांनी मिटकरींना सुनावलंय.
आज सकाळी त्या ज्या बुचकेताई आहेत त्या स्वतः अजितदादा मुर्दाबाद आणि काय तुमचा जर काही तुमच्या मतदारसंघातला प्रश्न असेल तर स्वतः तुम्ही बसून तो मिटवू शकता ना. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने जे काही झेंडे दाखवले काळे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांचा ज्या प्रकारे म्हणजे एक प्रकारे त्यांचा अवमानच केला आहे, त्याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. देवेंद्रजींना महायुती टिकवायची आहे की नाही ते एकदा सांगावं.
अमोल मिटकरींनी आपली उंची पाहावी आणि मग पुढचं पाऊल उचलावं. महायुतीचा धर्म आपण पाळत नाही आहोत. महायुतीचा धर्म आपण पाळायला पाहिजे. ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांना देखील ते मान्य नसणार आहे. म्हणून अमोल मिटकरींनी अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.